नमस्कार मित्रांनो, Trading House हे आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. काल मोठा सेल ऑफ आलेला मार्केटमध्ये. आज बघा, आज परत एकदा ग्रीन कॅन्डल तयार झाली आहे, इनसाइड कॅन्डल तयार झाली आहे. सो उद्याचा दिवस परत एकदा इम्पॉर्टंट असेल. आणि आज जी कॅन्डल आहे ती कॅन्डल बघा, आपली ही जी लेवल होती ही ब्रेकआउटची ॲक्च्युअल लेवल आहे आपली बावीस हजार एकशे तेरा पॉईंट पन्नास. आज परत एकदा त्या रेषेच्या वर म्हणजे बावीस हजार एकशे तेराच्या वर प्राईजने क्लोजिंग दिली आहे. बावीस हजार एकशे शेहेचाळीसची क्लोजिंग आहे आणि सायकोलॉजिकल जी लेवल आहे बावीस हजार त्याच्यावरती मार्केटने क्लोजिंग दिली आहे. सो परत एकदा मार्केटचे सेंटिमेंट्स पॉझिटिव्हच आहेत. ॲक्च्युली ओव्हरऑल ट्रेंड पॉझिटिव्हच आहे, पण काल ब्रेकडाऊन आलेला आणि हेवी सेल ऑफ आलेला, सो त्याच्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये सेंटिमेंट्स बिघडलेले, पण आज परत एकदा मार्केटने सेंटिमेंट चांगले केलेले आहेत. सो आता परत आपला व्ह्यू बुलिशच आहे, जो पूर्वीपासून आपला बुलिशच होता. आपण एकदा बँक निफ्टीचा चार्ट बघूयात. हा बघा, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. याच्यामध्ये आज दोजी कॅन्डल तयार झाली आहे आणि उद्यासाठी बँक निफ्टी फार इम्पॉर्टंट असेल, कारण की बँक निफ्टीने मेजर सपोर्ट तोडलेला आहे आणि त्याच्यानंतर बँक निफ्टी डायरेक्ट सपोर्ट आहे फोर्टी फाय थाउजंड सेवन नाईन्टीनला, म्हणजे जवळजवळ एक हजार पॉईंटचा गॅप आहे. सो उद्या जर सपोज आजचा जर लो बँक निफ्टीने तोडला तर बँक निफ्टी एक हजार पॉईंटपर्यंत खाली येऊ शकेल. मग सपोर्ट स्ट्रॉंग कुठे आहे मार्केटला? I T इंडेक्समध्ये. बघा, I T इंडेक्समध्ये आज एकदम स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल तयार झाली आहे आणि आय टीमुळेच आज निफ्टी वरती होती, आय टीमुळे आणि पी एस यू सेक्टरमुळे, कारण की आज P S U sector strong bullish होता आणि I T sector bullish होता, त्याच्यामुळे मार्केटमध्ये स्ट्रेंथ होती. आता आपण एक्झॅक्टली बघूयात की उद्यासाठी निफ्टीच्या इम्पॉर्टंट इंटरडे लेवल्स काय असतील आणि आज मी तुम्हाला कोणत्या लेवल्स दिलेल्या आणि ॲक्च्युली मार्केटमध्ये काय झालं. हा बघा, हा इंटरडे चार्ट आहे निफ्टीचा. काल मी तुम्हाला सांगितलेलं की इथे एक चांगला डिमांड झोन आहे, सो त्याच्यामुळे इथे जर तुम्हाला बुलिश ॲक्शन जर दिसली तर सेल नका करू, निफ्टी बाय करा. इथे तुम्हाला बाय करायला सांगितलेलं, पण निफ्टी त्याच्या आधीच बुलिश झाली आणि त्याच्यानंतर सी पी आरपर्यंत जाऊन थांबली. सो इथे ॲक्च्युअली तुम्हाला निफ्टीमध्ये ट्रेडच नाही मिळाला, कारण की आपला ट्रेड इथे होता ह्या लेवलला. ह्या लेवलला मार्केट येण्याच्या आधी रिव्हर्स झाला आणि मार्केट इकडे जाऊन बुलिश झाला. आता आपण बँक निफ्टी बघूयात, बँक निफ्टीमध्ये काय झालं. हा बघा, हा बँक निफ्टीचा इंटरडे चार्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं की सपोज हा प्रिव्हियस डे लो जर ब्रेकडाऊन झाला तर लगेचच सेल ऑफ करू नका, रिटेस्टला सेल करा. सो त्याच्यानंतर बघा काय झालेलं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये ह्या कॅन्डलमध्ये, पहिल्या कॅन्डलमध्ये मोठा सेल ऑफ आला, त्याच्यानंतर परत मार्केट रिटेस्टला इथे गेलं आणि इथे तुम्हाला मी सेल करायला सांगितलं, तर मार्केट जवळजवळ वन सेवन्टी पॉईंटपर्यंत खाली आलेलं. जर कोणी जर इथे स्काल्पिंग केली असेल तर छोटंसं टार्गेट त्याला मिळालं असतं, अदरवाईज त्याच्यानंतर परत एकदा मार्केट रिव्हर्स झालं, सी पी आरला टच झालं आणि परत त्याच्यानंतर मार्केट जी कालची जी आपली इम्पॉर्टंट लेवल होती त्याच्या खाली क्लोजिंग दिली आहे. सो आता उद्या आपल्याला एक्झॅक्टली कसं ट्रेड करायला लागेल ते आपण बघूयात. पहिल्यांदा आपण निफ्टी चेक करू, नंतर बँक निफ्टी चेक करू. बघा, उद्या निफ्टीमध्ये इनसाईड सी पी आर आहे. इनसाईड सी पी आर ज्यावेळेस असतो त्यावेळेस मार्केटमध्ये क्लिअर असं कुठलंच डायरेक्शन नसतं आणि ॲक्च्युली आजचं मार्केट पण तसंच होतं, क्लिअर कट डायरेक्शन नाही आहे, पण तरी पण ही आपली इम्पॉर्टंट लेवल आहे बावीस हजार एकशे तेरा पॉईंट पन्नास.
आणि एक्झॅक्टली उद्याचा सी पी आर त्याच लेवलला आहे. सो सपोज ह्या लेवलला जर तुम्हाला मार्केटमध्ये बुलिशनेस दिसला, बुलिश ॲक्शन दिसली, तर इथे तुम्ही बाय करू शकता प्रिव्हियस डे हायपर्यंत. सपोज मार्केट थोडंसं याच्यामध्ये ओपन झालं आणि प्रिव्हियस डे हाय जर ब्रेकआउट झाला तर प्रिव्हियस डे हाय ब्रेकआउट झाल्यानंतर लगेचच बाय नका करू, मार्केटला थोडंसं वर जाऊ द्या आणि परत रिटेस्टला जर तुम्हाला परत एकदा बुलिश ॲक्शन किंवा बुलिश पिनबार जर दिसला तर बाय करा. मग त्याच्यानंतर तुम्हाला मोठ्या टार्गेटसाठी तो ट्रेड मिळेल ॲटलिस्ट बावीस हजार चारशे शेहेचाळीस. म्हणजे इथे जर तुम्ही बाय केलं, इथे तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळाली तर इथे तुम्ही टार्गेट बुक करू शकता. आणि सपोज तुम्हाला इथे जर बुलिश ॲक्शन जर दिसली नाही, तुम्हाला असं वाटलं मार्केट साईडवेज आहे, तर मग तो ट्रेड अवॉइड करा. सो तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी उद्या ह्या सी पी आरमध्ये आहे किंवा प्रिव्हियस डे हाय ब्रेकआउट झाल्यानंतर आहे. ह्या दोन लेवल तुम्हाला उद्या बाईंगसाठी आहेत. आता आपण बँक निफ्टी चेक करूयात. बघा, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे, इंट्राडे चार्ट. याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की बँक निफ्टीमध्ये डिसेंडिंग सी पी आर आहे. तर बँक निफ्टीसाठी उद्याच्या दोन्ही लेवल्स इम्पॉर्टंट आहेत. एक आहे आजचा प्रिव्हियस डे लो, म्हणजे आजचा लो जो उद्यासाठी प्रिव्हियस डे लो असेल, आणि आजचा हाय जो उद्यासाठी प्रिव्हियस डे हाय असेल. ह्या दोन्ही लेवल्स इम्पॉर्टंट आहेत मार्केटमध्ये. उद्या इन बिटवीन तुम्ही कुठला ट्रेड घेऊ नका बँक निफ्टीमध्ये, म्हणजे इथे कुठे तुम्हाला ट्रेड घ्यायचा नाही आहे बँक निफ्टीमध्ये. सपोज हा लो जर तुटला, ब्रेकडाऊन झाला, तर रिटेस्टला इथे तुम्ही सेल करा बँक निफ्टी. आणि सपोज इकडे सपोज हा हाय तुटला तर हाय तुटल्यानंतर रिटेस्टला बाय करा. सो बँक निफ्टीमध्ये उद्या बाईंग आणि सेलिंग दोन्ही ट्रेड्स अवेलेबल आहेत, पण इन बिटवीन तुम्हाला कुठला ट्रेड बँक निफ्टीमध्ये घ्यायचा नाही आहे. बाय करायचं आहे हा ब्रेकआउट नंतर रिटेस्टला, सेल करायचं आहे ब्रेकडाऊन रिटेस्टला. पण सपोज उद्या बँक निफ्टी बुलिश असेल आणि त्याच्यानंतर बँक निफ्टीचा जर तुम्हाला ब्रेकआउट आला तर बँक निफ्टीच्या ऐवजी निफ्टी बाय करा. आणि जर निफ्टी बेरिश असेल आणि इथे जर ब्रेकडाऊन आला तर मात्र बँक निफ्टी सेल करा. सो जर बाईंग करायची असेल तर उद्या निफ्टीमध्ये बाय करा, सेलिंग करायची असेल तर तुम्ही बँक निफ्टी सेल करा. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.